विसापूर जिल्हा परिषद गटात तरुण नेतृत्वाची चाहूल, युवकांची क्रेज ठरलेले amit_mane(mistri) मैदानात. SK news मराठीच्या दिलखुलास गप्पा कार्यक्रमात amit_mane(mistri) यांच्याशी संवाद. तासगाव तालुक्यातील विसापूर जिल्हा परिषद गटात आता नवं नेतृत्व उभं राहत असल्याची ठळक चाहूल लागते. युवकांची क्रेज ठरलेले वास्तव प्रतिष्ठानचे अध्यक्ष amit_mane(mistri) हे नाव राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. सामाजिक कामातून थेट जनतेशी नाळ जोडणारे amit_mane(mistri) हे आज विसापूर गटातील राजकीय समीकरण बदलण्याची क्षमता असलेलं नेतृत्व म्हणून पाहिलं जात आहे. कोरोना काळात केवळ आश्वासनं न देता प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या मोजक्या कार्यकर्त्यांमध्ये amit_mane(mistri) यांचा समावेश होतो. 150 ते 200 रुग्णांना मोफत जेवण, मोफत रिक्षा सेवा, आरोग्य सेवा, रक्तदान शिबिरं, फराळ व शालेय साहित्य वाटप अशा उपक्रमांमुळे त्यांनी काम बोलतं हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. वास्तव प्रतिष्ठान आज केवळ सामाजिक संस्था न राहता सर्वसामान्यांचा थेट आवाज बनते. गावागावात, वाड्या वस्त्यांमध्ये प्रतिष्ठानचं काम पोहोचलं असून त्यामुळेच amit_mane(mistri) यांच्याकडे भावी लोकप्रतिनिधी म्हणून पाहिलं जाऊ लागलंय. विशेषतः युवकांमध्ये निर्माण झालेली त्यांची प्रचंड क्रेज ही आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जुन्या राजकारणाला थेट आव्हान देणारी ठरते. amit_mane(mistri) यांनी राजकारणाला सेवाभावाची धार देत नवी दिशा दिल्याचं स्पष्ट होतंय. सत्तेसाठी नव्हे तर सेवेसाठी राजकारण हा त्यांचा स्पष्ट संदेश थेट जनतेपर्यंत पोहोचत असून त्यामुळे पारंपरिक राजकारण्यांची अस्वस्थता वाढताना दिसते. या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी SK news मराठीच्या दिलखुलास गप्पा या विशेष कार्यक्रमाअंतर्गत थेट संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रतीक रणखांबे यांनी. या संवादातून amit_mane(mistri) यांचं सामाजिक कार्य, राजकीय भूमिका, युवकांबाबतचे विचार आणि विसापूर गटाच्या भविष्यातील दिशा स्पष्ट होणार आहे.
नमस्कार, मी प्रतीक रणखांबे. आपण पाहतात SK news Marathi. SK news मराठीच्या दिल खुलास गप्पा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत अनेक लहान मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद उमटवणारे, अनेक वृद्धाश्रमातील लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारे, विविध सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे, शालेय साहित्य वाटप असेल, फराळ वाटप असेल, आरोग्य सेवा असतील, याच्यामध्ये तत्पर कार्यरत असणारे वास्तव प्रतिष्ठानचे अध्यक्ष amit_mane(mistri) यांचं आपल्या SK news मराठीच्या या कार्यक्रमात सहर्ष असं स्वागत आहे. नमस्कार.
धन्यवाद.
तर प्रथमतः आपली थोडक्यात ओळख सांगाल.
माझं नाव amit_mane, मी विसापूर गावचा रहिवासी.
माझ्या सध्याला तासगावमध्ये गॅरेज आहे. 2010 पासून मी गॅरेज व्यवसाय करतो.
समाजसेवेमध्ये यायचं कधी ठरवलं, कधीपासून या क्षेत्रात काम करताय आपण?
मी 2010 पासून, ज्यावेळेस तासगावात मी पहिले सांगलीला राहिलो होतो, तासगावात आल्यापासून या क्षेत्रात आहे.
बरं. म्हणजे समाजसेवेत नक्की म्हणजे काय काय काम आपण आजपर्यंत केलेले आहेत?
समाजसेवेत आमचे रक्तदान शिबिर असतं, मुलांना शालेय बॅग वाटप असू देत, परत वह्या, पुस्तकं आणि इतर गोष्टी भरपूर. वृद्धाश्रममध्ये 2-3 महिन्यातून एकदा फराळ वाटप असू दे किंवा त्याचं जे साहित्य लागतं, ज्या गोष्टी लागतात त्या आम्ही करतो.
बरं. ह्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली त्या कार्यात उतरण्यासाठी?
आमचे अध्यक्ष, आमचे सांगली जिल्हा मनसे उपाध्यक्ष आहेत श्रीधर कर्डे, त्यांच्याकडूनच मला प्रेरणा मिळाली.
त्यांच्याकडून. हे काम करत असताना तुम्हाला घरचं कसा सपोर्ट असतो, म्हणजे काय त्याबद्दल?
चांगला सपोर्ट आहे घरचा मला, कारण घरच्यांचं पण हे समाजकार्य जे करतोय ते घरच्यांना बाहेरून जे मुलाचं नाव चांगलं होते, जे नाव चांगलं ऐकायला मिळते, त्यांना बी समाधान वाटतं.
तुमची कोणती राजकीय तुम्हाला वारसा नाही किंवा सामाजिक कोणता वारसा नाही, तरी देखील तुमच्या डोक्यात हे समाजकार्य कसं आलं, त्याचं कारण काय?
त्याचं कारण म्हणजे हे जे आता आपण रोज बघतोय, कोणाच्या दवाखान्याच्या अडचणी असतील, एखाद्या पेशंटची परिस्थिती नसते, त्याला दवाखान्यात दखल घेतली जात नाही, ती कुठं दवाखान्यात पडले असते, कोण लक्ष देत नाही त्यांच्याकडं.
बरोबर.
ते ह्या असल्या समस्या बघून या बाकीचे जे समजा आता गरीब शाळेत विद्यार्थी जातात, त्यांना ते शाळेत जायला सॅक सुद्धा नसते.
हा,
म्हणजे आम्ही त्या परिस्थितीत गेलोय, आम्हाला त्याची जाणीव आहे मला त्या गोष्टीची, म्हणून ते त्या गोष्टी सगळ्या डोक्यात धरून त्या ह्याने आम्ही ते समाजसेवा कार्य चालू केलं.
बरोबर. त्यामुळे त्याची जाणीव आहे तुम्हाला. आता ह्या समाजसेवेसाठी किंवा ह्या इतर गोष्टीसाठी जे फंडिंग लागतं किंवा इतर गोष्टी लागतात, त्या आपण कशा ऍडजस्ट करता किंवा कसं त्याचं नियोजन असतं?
माझे सहकारी जे वास्तुपरीक्षांचे जे सहकारी आहेत आमचे, ते आम्ही सर्वजण मिळून करतो.
किती जण आहेत म्हणजे असं?
तसे भरपूर आहेत. तसे आम्ही आमच्यात संघटनेत 200-250 माणसं असतील, लोक असे काम करणारे. एखादी अडचण जरी कोणाला आली, आता मध्ये आम्ही एक दवाखान्याचा प्रश्न होता, आमचे मित्रच आहेत, आपू म्हणून मित्र आहेत आमचे, तर त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
मला बाहेरून कळालं की त्यांचा ऍक्सिडेंट झाला त्यांच्या मंडळींचा आणि त्यांचा पायाचं ऑपरेशन करायचं आहे. त्यांची परिस्थिती गरीब आहे, ते फॅब्रिकेशन वगैरे काम करतात.
हम्म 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 हम्म
तर मला ते कानावर आले, मी त्यांना फोन लावला आणि म्हणलं बाई ऑपरेशनचं काय काय झालं, तर ते म्हणले जरा मिस्त्री पैशाचा प्रॉब्लेम, आम्हाला अडचण लय आली आणि ऑपरेशन आम्ही थांबवायचं का काय करायचं कळलं नाही.
हम्म हम्म हम्म.
मग मी लगेच आमच्या मित्रांना फोन लावला, अरे असं असं एक 50-60 हजार रुपये खर्च आहे दवाखान्याचा. तर एक तास दीड तास ऑनलाईन पैसे गोळा झाला आमच्याकडे, तास दीड तासात, हा तासात पैसे गोळा.
एका तासामध्ये.
फोन लावलं फक्त काय पोरांना, एक 10 पोरांना फोन लावला आमच्या मित्रांना, ते बाकीच्यांना फोन प्रत्येकाला लावले, मिस्त्रीच्या अकाउंटला बाबा पैसे टाका, दवाखान्यात पाठवायचे.
हम्म हम्म.
तर एक तासाच्यात पैसे गोळा झाले. तसं जास्त झालं परत माघारी दिलं पोरांना.
म्हणजे एक चांगली समाजसेवा तुमच्या या कार्यातून दिसते.
अशी आमची तशी आमची टीम चांगली आहे समाजसेवा करण्यात.
इतर आता माध्यमातून आम्ही बघतोय की समाजकार्य करत करत आपण थोडं राजकीय कल पण आपला दिसतोय किंवा एक युवकांच्यात आपली क्रेज आहे. आता सध्या बघितलं तर विसापूर गटामध्ये युवकांचं काय मत आहे नक्की त्याबद्दल?
आता माझं तर राजकारणात जायची काही इच्छा नव्हती पहिल्यापासून.
बर.
समाजसेवा एकच ध्येय माझं पहिल्यापासून, दररोज चालू माझी कामं ह्यातच असायची. पण हे लोकांनी आमच्या गावातल्या बाकीच्या आमच्या संघटनेतील मित्र, आमचे परिवार, त्यांनी मला इथं तयार केलं ह्या गोष्टीला की जर काय आहे, आता आम्ही किती एक 10% काम करू शकतो.
बरोबर.
आमचे आता किती दिवस आम्ही प्रत्येक वर्गणी काढून लोकांची कामं करणार.
हम्म हम्म हम्म.
जर ते पद आलं तर सरकारी योजना भरपूर आहेत, त्या योजना मी लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. जर हे पद असलं तर, राजकारण असलं तर मी हे कामं करू शकतो. म्हणून आता हे निर्णय मी पण घेतलेला आहे की ह्यात सक्रिय व्हायचं राजकारणात पण.
मग कोणता पक्ष, अपक्ष की लोक म्हणतील तसं का, म्हणजे काय ठरवले त्याबद्दल?
त्याबद्दल अजून काय ठरवलं नाही, फक्त लढाईच ठरवली लोकांसाठी.
बर. युवकांचा प्रतिसाद कसा आहे?
मस्त, एक नंबर, छान.
हे कार्य करत असताना सामाजिक असेल किंवा आता थोडं राजकीय असेल, पाठबळ तुम्हाला कोणाच भेटतं किंवा कोणाचा सपोर्ट आहे असा तुम्हाला?
आमच्या वास्तू
वास्तव प्रतिष्ठान.
प्रतिष्ठान
प्रतिष्ठान नेमकं म्हणजे नक्की कोणकोणती काम आजपर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण केलेत?
काही दवाखान्याची कामं लोकांची असलेली करतोय जेवढं शक्य होईल आमच्याकडून. आमच्या वर्षातून कमीत कमी प्रत्येक खेडेगावात
हम्म.
वर्षातून एक 5 ते 6 आम्ही रक्तदान शिबिर घेतो. आणि ज्यावेळी रक्तदान शिबिर ज्यावेळी घेतो त्यावेळी आम्ही कमीत कमी 100, 150, 200 बॅगा डोनेट करतो.
हम्म हम्म. बरोबर.
ते आहे. परत वृद्धाश्रममध्ये
शालेय आहेत. हम्म हम्म.
प्रत्येक वेळेला आम्ही महिना 2 महिन्यात एकदा जे लागते ते साहित्य ते देतो. शाळेत आम्ही बॅगा, वह्या वगैरे विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने
हे काम करत असताना तुम्हाला असं कधी वाटलंय का की आता इथं हे काम स्टॉप केलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, म्हणजे अशी कोणती अडचण आल्या किंवा अशी कधी घडले का असं काय?
तसं भरपूर वेळा घडलं.
बरं.
पण आमच्या संघटनेने परत मला उभा केलं की ह्या गोष्टी खचून पुन्हा एकदा यात उभारलो, कारण ह्या अशा गोष्टी करताना अडचणी भरपूर येणारच.
म्हणजे खचून न जाता तुम्ही पुन्हा एकदा उभं राहील.
आणि आपण
म्हणजे इतर लोकांचा दबाव असेल किंवा राजकीय गोष्टी असेल किंवा इतर अनेक अडचणी असतात,
अशा भरपूर गोष्टी घडल्या, पण त्याला मी हे झालेलं नाही, पुढे चालत चाललोय आम्ही, पुढे चालत चाललो.
त्यातून पुन्हा. तर आता राजकारण बघता युवकांनी यात सक्रिय झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का? युवक पिढीने याच्यात समोर आलं पाहिजे काय, त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हो, नक्की. प्रत्येक गावातील तरुण पिढीने पुढे आलं पाहिजे आता राजकारणात.
सरपंच झालं पाहिजे, ग्रामपंचायत सदस्य झालं पाहिजे, पंचायत समिती झालं पाहिजे, जिल्हा परिषद झालं पाहिजे. आत्ता जर तरुण पिढी पुढे आली, 25-30 वयाची मुलं, तर ते पुढे 40-50 वर्ष पुढचं राजकारण चालणार आहे. जर हेच आता सरपंच जर 40-50-60 वर्षाचा असला तर ते काम किती करणार?
बरोबर.
त्याचं ते बाकीचं घरचं बघणार, त्याचं त्याची तब्येत साथ देते की नाही ते बघणार, का हे लोकांची सेवा करणार?
त्यासाठी युवक पिढी सक्रिय पाहिजे.
त्यासाठी हा 25-30 वर्षाची मुलं जी आहेत आता या राजकारणात उतरले पाहिजे. आमचा मित्र एक आहे साधू म्हणून वंजावाड्याचा, तो जर एखाद्या कार्यालयात गेला तर पुढच्याचे छातीत धडधडत चालू होते, धडकीच भरते पुढच्याला.
हम्म. हम्म. बर.
अशी तरुण पिढी आपल्या प्रत्येक गावात आहे, फक्त आजपर्यंत पुढे येऊन दिलं नाही त्यांना. आणि माझी वरिष्ठ राजकारणी राजकीय व्यक्तींना माझी विनंती आहे की त्यांनी आपले तरुण गावातील मुलं असतील त्यांना संधी द्यावी आणि पुढे घ्यावं राजकारणात.
हम्म. हम्म. आत्ताचं राजकारण बघता याच्यामध्ये एक असं झालंय की थोडं आर्थिक गोष्टींना पण जास्त याच्यात कल वाढलाय, उमेदवारांचा असेल, मतदारांचा असेल, सर्वांचा असेल, ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
आर्थिक गोष्टी म्हणजे लोकांचं काय झाले, विचार बदललेत सध्याला.
बर.
लोकांनी काय झाले, आता इलेक्शन आलं की कोण किती पैसे देते ह्याच्यावर लक्ष असतं लोकांचं, पण गावच्या आपल्या विकासावर लक्ष देणार आहेत लोक. आणि ही लोकांनी जोपर्यंत हे सोडत नाही विषय बाकीचा पैशाचा आहे तोपर्यंत आपल्या गावची प्रगती होणार नाही.
ह्याच्याबद्दल तुम्ही काय तुमच्या भागात, तुमच्या गटात काय जनजागृती किंवा युवकांना काय असं त्याबद्दल संदेश दिलाय?
हो, चालू असतं माझं, रोज चालू असते.
आत्ताची जी युवक पिढी आहे ती व्यसनाधीनतेकडे वळते, तर त्याच्यावर आपलं काय कार्य चालू आहे किंवा कशा पद्धतीने आपण त्याच्याकडे बघताय?
ते आता कसं झाले, तरुण पिढीला एखादी संधी कोणती नसल्यामुळं किंवा जी लोक आहेत ते त्यांच्याकडे जी मेन माणसं आहेत मोठी प्रतिष्ठित, ती लोक त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. ही पोरं बाबा काम केली पाहिजे, कुठं कामाला लावलं पाहिजे यांना, हे लक्ष नसल्यामुळे पोरांचं काय व्हायला लागले, अपयशाला खचून खचून पोरं व्यसनाकडे वळायला लागले.
व्यसनाधीनतेवर
आणि हे थांबवायसाठी आमचा प्रयत्न चालूच आहे प्रत्येक ठिकाणी, आणि जेवढं होईल तेवढं आम्ही याच्यावर काम करत राहणार आहे.
या जिल्हा परिषद गटात आपला आता युवकांच्यात क्रेज आहे असं दिसतंय सर्वत्र, तर पुढील म्हणजे आव्हान काय आहेत तुमची या निवडणुकीच्या संदर्भातून? म्हणजे कोणत्या विषयावरती आपण आवाज उठवणार आहात किंवा कोणते विषय आपल्यासाठी महत्वाचे आहेत?
पुढील आव्हान आता विषय एवढे आहेत की दिवस जाईल आपला बोलायचं म्हणलं तर, तरी सुद्धा महत्वाचं सांगतो मला.
हम्म. नाही, महत्वाचे.
आता आपले जे धामणीपाडे गाव असेल अकोले, तर त्या गावात दवाखानाच नाही.
हम्म. हम्म.
तर तिथल्या लोकांना एखादी गरीब परिस्थिती, ज्याकडे गाडी नाही, मोटरसायकल नाही, तर त्यानं 10-12 किलोमीटर चालत जायचं का दवाखान्यात?
बरं.
ते प्रश्न आहेत. रस्त्याचे प्रश्न असतील, शाळेचे विषय आहेत भरपूर, असे भरपूर गोष्टी आहेत.
बरं.
अशा गोष्टी करायच्या लोकांना पूर्ण.
ह्या सर्व गोष्टीसाठी तुम्ही कोणाचं म्हणजे मार्गदर्शन घेता का? तुम्हाला सर्व म्हणजे हे युवक पिढी असतील किंवा तुमची सर्व टीम असेल ह्याच्यातूनच हे विषय घेतले जातात, कसं असतं
माझ्या सहकार्याकडून सर्व आमची मीटिंग बसते, एखाद्या विषयात कोणता कार्यक्रम किंवा एखाद्या समाजकार्य करायचं तर आमची मीटिंग बसते, त्यात आमचं ठरतं की कोणी कोणता विषय घ्यायचा आणि कोणी कोणती जबाबदारी उचलायची.
सर्व? बर बर. तर एकंदरीत म्हणजे तुम्ही सर्व टीम वर्कने काम करता.
टीमवर्कने काम करतो आम्ही.
किती वर्ष झालं तुम्ही या क्षेत्राशी संबंधित आहे?
2010 पासून आम्ही आहे
म्हणजे गेली 15 वर्ष तुम्ही सातत्याने काम करताय.
सातत्याने काम करतो.
सामान्यातील असामान्य व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे आता लोक पाहतायत, तर इथून पुढचं जे तुमचे ध्येय असतील म्हणजे काय नक्की आहेत ध्येय, तुम्ही काय ठरवलंय नक्की पुढचा?
जे काय असेल आपलं आयुष्य ते समाजासाठी द्यायचं ठरवले.
बर.
आता आपल्या इथं माझं सर्वात मोठं स्वप्न महाराष्ट्रातील सर्वात मोठं वृद्धाश्रम अनाथाश्रम आपल्या तालुक्यात बांधायचं, अनाथाश्रम.
वृद्धाश्रम.
हे माझं एक ध्येय पहिल्यापासून स्वप्न आहे, ते पहिला पूर्ण करणार.
बर.
आणि ज्या समस्या लोकांच्या अडचणी आहेत त्याला मी जसं आत्ता काम करतोय तसं शेवटपर्यंत करत राहणार.
हम्म. आता हे वृद्धाश्रमाचं म्हटलं ह्याच्यासाठी काय वाटचाल चालू आहे, कशा पद्धतीने?
चालू आहे आता थोडी थोडी चालू आहे, कारण ते मोठा विषय तो, त्याला जरा ते आमच्याकडे पद आले की आम्ही ते करून घेऊ.
बरोबर. आता हा पदाचा विषय किंवा हा जिल्हा परिषदचा विषय असेल तर ह्याच्यासाठी उतरत असताना तुम्हाला इतर कोणत्या लोकांचा किंवा घटकांचा असा विरोध काय जाणवतोय का? म्हणजे दडवलं जातंय का, नक्की काय होत?
भरपूर समाजकार्य करताना अशा गोष्टी होत असतात, कारण राजकारण आणि समाजकारण नाण्याचे दोन बाजू आहेत.
बरोबर.
समाजकार्य करताना हे राजकारण हे अडचणीचं ठरतच.
मग त्याला तुम्ही कशा पद्धतीने तोंड देता?
आमची टीमच आहे त्या हिशोबाची, कार्य करत राहणे आमची टीम त्या हिशोबाची आहे.
म्हणजे कार्य करत राहणे.
जरी समजा इथं अडवलं तर आम्ही तिथे काम करतो, तिथं अडवलं तर दुसरीकडे काम करतो, त्यातनं होऊन जातं हे सगळं.
बरोबर. आपल्या वास्तव फाउंडेशनच्या मदतीनं आपल्या जिल्हा परिषद गटातील म्हणजे कसं आता काम चालू आहे, प्रत्येक गाव वाईज असेल किंवा काय समस्या लोकांच्या कशा पद्धतीने आपण बघताय, त्याच्यावर कसं निरसन करताय?
आता आमच्या विसापूर गटात 15 गाव आहेत, तर प्रत्येक गावात आमची संघटनेचे लोक आहेत, तर तिथल्या समस्या मला ते पोस्ट करतात की आमच्या गावात हे प्रॉब्लेम आहे.
हम्म.
मग अशा समस्या प्रत्येक गावचे ही लोक आमचे संघ आहेत संघातले संघटने, ती लोक मला सगळे हे करतात, सांगतात आणि त्याचं त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी तर हे या मैदानात उतरलोय मी त्या गोष्टीला.
बरोबर. अशा अनेक संघटना आहेत, अनेक ग्रुप आहेत, अनेक प्रतिष्ठान आहेत, पण आपण सर्वजण एकीनं ह्या ग्रुपमध्ये राहताय आणि आपला वेळ याच्यासाठी देताय, तर हे कसं शक्य आहे तुम्हाला?
कसं आहे, विचारावर ठरतं. आमचे विचार पहिल्यापासून समाजकार्यात किंवा चांगल्या गोष्टीकडे आमचा कल आहे, त्यामुळं
म्हणजे आता आपण असं बघतोय की बरेच ग्रुप आहेत किंवा प्रतिष्ठान, याच्यात काही कारणास्तव वाद होतात, काय बरेच गोष्टी होत असतात आणि त्याच्यातून ते सक्रिय राहत नाही. तर आपण गेले 2010 पासून याच्यामध्ये आहे आणि हा एकी अजून ठेवलेली आहे, तर ह्याच्या मागचं काय नक्की?
ते आमचेच म्हणतोय, आमचे विचार जुळतात सर्वांचे आणि आपण जे काम चांगलं करतो.
बर. हम्म.
आता कसं आहे, आपल्यात ते सगळेच म्हणत नाही पण 50% तर लोक चांगले आहेत, समाजकार्यात प्रेम असणारे, समाजावर समाजकार्यावर प्रेम असणारे अशी लोक स्वतःहून येऊन मला भेटतात आणि मला तुमच्या संघटनेत काम करायचं आहे.
बरोबर. बर. म्हणजे स्वतः इच्छुक.
स्वतः लोक येतात आणि इच्छुक येतात की मला तुमच्या संघटनेत काम करायचं आहे. त्यांना आमचे विचार पटतात, आमचं काम पटतं, त्यामुळे आमचे ते टिकून राहते.
बरोबर.
आणि वाईट गोष्टी आमच्यात करून पण देत नाही कोणाला आणि कोण करत पण नाही, त्यामुळे आमचा ग्रुप हे संघटना टिकून आहे.
इतर सर्व आता हे तुमचा उद्योग व्यवसाय असतील किंवा बाकीच्या गोष्टी, ह्याच्यातून ह्या कामाला वेळ कसा मिळतो?
हो मिळतो. माझं रिअल इस्टेटचा बिझनेस आहे.
बर.
मग आता मित्र परिवार भरपूर आहे, त्यातनं एखादं काम जर अर्जंट असलं समाजसेवेसाठी किंवा काय, तर मित्र परिवार तिकडे पाठवायचं कामावर आणि आपण इकडे जायचं. त्या पद्धतीने मी हँडल करतो.
म्हणजे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचायचं, त्यांच्या समस्यांचं निरसन करायचं, त्यांना मदत योग्य ती पोहोचवायची, असं थोडक्यात तुमचं त्या माध्यमातून काम आजपर्यंत चालू आहे.
हो
राजकारणात आता येत असताना हे कार्य आणखी म्हणजे गतीनं होऊ शकतं.
हो, वाढवणार ना कार्य, म्हणून तर ते हा निर्णय घेतलाय मी राजकारणात येण्याचा.
बर.
एकदा राजकारणात आलो तर वरून निधी आणू शकतो मी, लोकांची कामं करू शकतो. आता जे काम करतो त्याच्या स्पीड 10 पटीने वाढेल, म्हणून हा निर्णय घेतला.
राजकीय काम करत असताना राजकीय लोक असतील किंवा राजकीय व्यक्ती असतील तर त्यांनी कोणत्या पद्धतीनं समाजकार्य असेल केलं पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, असं काय वाटतं त्याबद्दल तुम्हाला?
आता मुद्दा म्हणजे लोकांपर्यंत पोहोचणे, लोकांच्या मनात कसं जातंय, माणूस कामानच जातंय, जे ते काम होतं चांगलं ते लोक विसरत नाही.
बरोबर आहे.
एखाद्याचं काम झालं किंवा एखाद्या गावचं काम चांगलं केलं तर. आता निंबळक शाळा आपली विसापूर गटातल्या आमच्या, तर ते शाळा पडायला झाल्यात पण तिथं कोणाचं लक्ष नाही.
हम्म. बर.
आता उदाहरण तुम्हाला देतो, आमच्या जिरवळमाळा आमच्या मायात 5 वर्ष मागे रस्ता एक अर्धा केलेला होता आणि मागच्या इलेक्शनच्या आधी इलेक्शनला, आणि आता इलेक्शन आलंय आणि आता लोक टेप वगैरे घेऊन तुमचा रस्ता मंजूर झालाय म्हणून करतो.
हम्म. बर. हम्म. हम्म.
हे आश्वासन देणारे लोक नेता जनतेला आता नको आहे.
हा, बरोबर आहे.
हे चुकीचं आहे. आमच्या तुम्हाला सांगतो, आमच्या मायात पाऊस पडला तर गुडघ्यावर चिखल होतो, त्या चिखलात लहान मुलं शाळेला जातात. ह्याच्याकडे लक्ष कोण देणार?
म्हणजे लोकांना आता बदल हवाय.
बदल हवा. हे लोक त्यांनी लोक नेत्यांनी लक्ष दिलं पाहिजे तिथं की ही मुलं कसं हाल करून जाते शाळेला, मग ह्यांचा त्रास त्यांनी समजून घेतला पाहिजे मनापासून. तर लोक तुम्हाला डोक्यावर नसतील ना, ते तुम्ही तिथपर्यंत पोहोचला पाहिजे लोकांपर्यंत, लोकांची कामं केली पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे आता जनता तशी हुशार झालेली आहे.
जनता तर तशी हुशार झालेली आहे आता, त्यांना खोट्या आश्वासन त्यांच्यापाशी नाही चालणार.
बरोबर आहे. जो काम करेल, जो समाजासाठी आहे तोच.
तोच जनता डोक्यावर घेणार जनता त्याला.
तर वास्तव फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला माझं आव्हान आहे, विसापूर गटासह तालुक्यातील सर्व लोकांना कोणतीही अडचण, कोणतेही विषय, कोणते प्रॉब्लेम असतील तर माझे संपर्क साधावा. आम्ही लोकांसाठी तुमच्यासाठी अहोरात्र कधीही निम्म्या रात्री जरी मला फोन लावला तरी तुमच्या सेवेसाठी आम्ही तत्पर आहे. माझा नंबर प्रत्येक गावात प्रत्येकाकडे आहेच. जरी तुम्हाला नंबर घ्यायचा असेल तर माझा नंबर आता लिहून घ्या, 7273902020.
आता जे तुमच्या गटातील जे प्रस्थापित आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी त्यांचा आदरच करतो. वयस्कर लोक आहे, म्हणजे वडीलधारी माणसं आहेत ते, मी सर्वांचा आदरच करतो.
बर. तर हे होते वास्तव प्रतिष्ठानचे amit_mane(mistri). त्यांचं गेली 15 वर्ष सामाजिक कार्य चालू आहे. युवकांचा त्यांना चांगला प्रतिसाद आहे. लोकांच्या नडी अडचणी असतील ते चांगल्या प्रकारे त्यांना लोकांना न्याय मिळवून देत आहेत, काम करतायत. तर त्यांच्या पुढील वाटचालीस वास्तव प्रतिष्ठानला आमच्या SK news मराठीकडून भरपूर अशा शुभेच्छा.
त्यांचा आभार मानतो. त्यांनी माझे शब्द लोकांपर्यंत पोहोचवण्याचे माध्यम मला दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो मनापासून.